नमस्कार. सर्वात प्रथम गुढीपाडवा, नववर्ष आणि म्हणून नववर्षानिमित्त तमाम भिवंडीवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आहे. उद्या ईद देखील साजरी होणार आहे. ईदच्या देखील भिवंडीतील आमच्या बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आहे. आणि खास करून आज नवीन वर्षाच्या या शुभमुहूर्तावर अंजूर फाटा ते कामन रस्त्याचं जे डांबरीकरणाचं काम आहे ते चालू झालेलं आहे आणि हे काम नव्वद दिवसात पूर्ण होईल अशा प्रकारचं आश्वासन देखील टोल प्रशासनाने आणि कॉन्ट्रॅक्टरने दिलेलं आहे. आणि म्हणूनच स कॉन्ट्रॅक्टर, टोल प्रशासन सगळ्यांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतो आहे आणि त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे आणि पूर्ण करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आहे. धन्यवाद.